भिवंडी शहरामध्ये नशिल्या पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. गांजाची सर्रास विक्री या शहरामध्ये होते. पोलिसांना या संदर्भातली सगळी माहिती आहे, मात्र पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात. जे गांजा विक्रेते आहेत, एम डी ड्रग्ज विक्रेते आहेत, हे सगळे पोलिसांना हप्ते देतात आणि त्यामुळं त्यांच्यावर कारवाई होत नाही. कुणी जर चौकशीसाठी अर्ज केलाच, कोणाला पकडून दिलंच तर मुख्य व्यापारी जो आहे त्याच्यावर कारवाई न होता त्यांच्या हस्तकांवर कारवाई होते आणि त्याच्यामुळं आता नशेबाजीला भिवंडी शहरामध्ये ऊत आला आहे. या संदर्भात मनसेच्या कार्यकर्त्यांनी तक्रार करायला सुरुवात केलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ॲडव्होकेट सुनील प्रताप देवरे यांनी पोलिसांना एक निवेदन दिलेलं आहे. जे श्रीकांत परोपकारी जे उपायुक्त आहेत त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. ते ह्या निवेदनामध्ये म्हणतायत की गांजा सेवन करणारे नशाबाज हे सार्वजनिक ठिकाणी बसलेले असतात, ते महिलांची छेड काढतात, अनेक वेळा वाटेल ते प्रकार करून ते पळून जातात. महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, मात्र पोलीस कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि म्हणूनच गांजा विक्री करणाऱ्यांवर आणि ही नशाबाजी करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी त्यांनी आपल्या निवेदनात दिलेली आहे. ते पुढे म्हणतायत की मनसेचे भिवंडी शहर उपप्रमुख कुमार पुजारी यांनी या संदर्भामध्ये तक्रार केल्यानंतर त्यांना धमक्या दिल्या गेल्या, त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंदवण्याचाही प्रकार झाला आणि म्हणूनच आता हा मुद्दा जो आहे हा ऐरणीवर आलेला आहे. म्हणजे मनसे त्या विरुद्धात लढताना दिसते, मात्र प्रत्यक्षात पोलीस काही कारवाई करत नाहीत. भिवंडी शहरामध्ये जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्यामध्ये या नशेबाजांचा मोठा वाटा आहे. जे अल्पवयीन मुलींवर होणारे छेडछाडीचे प्रकार, रस्त्याने जाणाऱ्या महिलांच्या बाबतीत होणारे दुराचार, हे सगळे प्रकार एखादी मोठी घटना घडण्याआधीच थांबवावेत अशी ही मागणी त्यांनी आपल्या निवेदनामध्ये दिलेली आहे. खरं तर भिवंडी शहर आता हे नशाबाजांचा अड्डा बनलेला आहे, एक मोठं विक्री केंद्र बनलेलं आहे आणि त्या शहरामधून आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा आणि एम डी ड्रग्ज हा सप्लाय होतोय. हे सगळं अगदी ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचवणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेचे सगळे पत्ते, धागेदोरे हे पोलिसांना ठाऊक आहेत. मात्र पोलिसांना नियमित हप्ते जात असल्याने पोलीस कुठलीही कारवाई या नशाबाजांवर किंवा त्याची विक्री करणाऱ्यांवर करत नाहीत असं बोललं जात आहे. खरं तर जिथे जिथे नशिले पदार्थ विकले जातात, एम डी ड्रग्ज, गांजा विक्री होते, ते करणारे जे आहेत ते सगळे व्यापारी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या नशाबाजांविरोधात मोठी मोहीम उघडली होती. त्यांचे स्पष्ट आदेश आहेत कारवाई करण्याचे. भिवंडी शहरामध्ये मात्र या नशाबाजांचा अगदी सर्रास व्यापार चालू आहे आणि तोही खुल्लम खुल्ला.